नमस्कार, Alka Recipe तुमचं मनापासून स्वागत आहे. आज चला तुम्हाला रेसिपी पुढे दाखवते रताळ्याची.
सर्वात आधी मी कुकरमध्ये तीन रताळे शिजवून घेतलेले आहेत. एक या दोन सिटीमध्ये शिजवून घेतलेले आहेत. त्याचे साल सगळे काढून घेते मी. साल सगळे काढून घेतलेले आहेत आणि चमच्याच्या सहाऱ्याने आपण त्याला सगळं बारीक भुगा करून घ्यायचा आहे. बारीक सगळं करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गिठडे नाही ठेवायचे आपल्याला, सगळं बारीक मऊ लुसलुसीत करून घ्यायचं आहे आपल्याला. इकडे मी गॅस पेटून कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी घी दोन तीन चम्मच आहे ते टाकून घेते आणि गरम घी झाली की लगेच तो मिश्रण मी आपण चमच्याने बारीक केलेलं आहे ते मिश्रण त्याच्यामध्ये सोडून घ्यायचं आपल्याला. आता दोन मिनटं आपल्याला मिक्स करून घ्यायचं त्या घीमध्ये. आता त्याच्यामध्ये मी दूध अर्धा गिलास दूध टाकते, मिक्स करून घ्यायचे आणि मग त्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे साखर तुमच्या अंदाजने घ्या, कमी जास्ती, कारण की रताळे गोड पण असतात आणि फिके पण असतात. मग त्याच्यामध्ये मी साखर अंदाजने टाकते, तुम्ही पण टाका अंदाजने. आणि काजू बदाम आणि मनुके ते बारीक कापून घेतले होते, काजू बदाम ते त्या टाकून घेते सगळे. आता ते सगळं मिक्स करून घेते. सगळं मिक्स करून झालेले. आता दोन तीन मिनटं त्याचं सगळं त्या दूध टाकलेलं आपल्याला आटून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं झालेले, दूध सगळं त्याच्यामधलं आटलं आटून गेलेलं आहे. हे बघा आपला रवा झालेला आहे शिरा रताळ्याचा. मी गॅस बंद केलेला आहे. आता गरमागरम मी वाटीत सेव करते. हे बघा मस्त लुसलुसीत मऊ मुलायम झालेला आहे. तुम्ही पण अगदी करून पहा, तुम्हाला पण आवडेल. जर माझी ही साधी सिंपल रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.